प्राचीन भारतात एका महान राजवंशाचा प्रारंभ झाला, ज्याला भरतवंश म्हणतात. या वंशात एका थोर राजाचा जन्म झाला, ज्याचे नाव होते राजा कुरु. त्यांची गाथा आणि त्यांचा धैर्य, पराक्रम आणि धर्मासाठीची तळमळ अजूनही पौराणिक कथांमधून अमर आहे. कुरुने आपल्या आयुष्याचा एक अद्वितीय उद्देश ठरवला होता. एक अशी भूमी तयार करायची जिथे युद्ध करणारे वीर स्वर्ग प्राप्त करू शकतील. त्यांनी एक निश्चय केला की या भूमीला पवित्र करायचे. कुरुने आपल्या हातांनी नांगर घेऊन भूमी जोपासायला सुरुवात केली. नांगरताना त्यांच्या मनात एक विचार होता, या भूमीवर प्राण देणाऱ्या प्रत्येकाला पुण्यलोकात स्थान मिळावे. काही दिवसांनी देवराज इंद्राला कुरुच्या या कार्याची बातमी समजली. इंद्र कौतुकाने कुरूंच्या जवळ आले आणि विचारले, हे कुरु, तू ही भूमी का नांगरतोस? यात तुला काय मिळणार आहे? कुरुने शांतपणे उत्तर दिले, या भूमीला पवित्र करून मी एक धर्मक्षेत्र तयार करत आहे. जेव्हा एखादा योद्धा येथे प्राण देईल, तेव्हा तो स्वर्गात जाईल. इंद्राला हे हास्यास्पद वाटले. त्यांनी हस्त कुरूंना दुर्लक्ष केले आणि स्वर्गलोकाकडे निघून गेले. पण कुरुने हार मानली नाही. ते आपल्या कार्यात अढळ राहिले. त्यांच्या समर्पणामुळे देवतांमध्ये कुतूहल निर्माण झाले. सर्व देवतांनी इंद्राला सांगितले, कुरुचे ध्येय मोठे आहे. जर तू त्यांना मदत केलीस तर त्यांचे कार्य फळाला येईल. शेवटी इंद्र कुरूंच्या जवळ परत आले आणि म्हणाले, हे कुरु, तुझे ध्येय खरोखरच थोर आहे. मी तुझे कार्य यशस्वी होण्यासाठी वरदान देतो. या भूमीवर जो कोणी युद्धात मरेल तो नक्कीच स्वर्गात जाईल. कुरुने नांगरलेल्या या भूमीला पुढे कुरुक्षेत्र असे नाव पडले. ही भूमी पवित्र धर्मभूमी झाली. महाभारतातील महान युद्ध याच कुरुक्षेत्रावर लढले गेले. भीष्म, कृष्ण, अर्जुन आणि कौरव पांडव यांना हे ज्ञात होते की या भूमीवर प्राण देणाऱ्यांना स्वर्गाची प्राप्ती होईल. त्यामुळेच हे युद्ध येथेच लढले गेले. महाभारताच्या वनपर्वात म्हटले आहे की कुरुक्षेत्रात पापीही पवित्र होतो. जो म्हणतो मी कुरुक्षेत्रात जाईन, तोही पवित्र होतो. नारद पुराणात म्हटले आहे की ज्यांचा मृत्यू कुरुक्षेत्रात होतो त्यांना पुनर्जन्म नाही.
भगवद्गीतेच्या प्रथम अध्यायात कुरुक्षेत्राला धर्मक्षेत्र म्हटले गेले आहे. राजा कुरुच्या शुभांगी नावाच्या राणीपासून विदुरथ नावाचा पुत्र झाला. विदुरथाचे पुत्र अनाश्वा, त्याचे पुत्र परीक्षित, त्यानंतर भीमसेन, प्रतिश्रावा आणि प्रतीप यांचा वंशक्रम होता. प्रतीपाचे तीन पुत्र होते, देवापी, बाहलैक आणि शांतनू. देवापी संन्यासी झाले, बाहलेक आपले साम्राज्य विस्तारण्यात मग्न राहिले आणि शांतनू यांना गादी मिळाली. शांतनूंचे पुत्र भीष्म, चित्रांगद आणि विचित्रवीर्य यांनी या वंशाची गाथा पुढे नेली. पुढे पांडव आणि कौरव यांच्यातील संघर्ष महाभारताच्या युद्धात बदलला आणि कुरुक्षेत्र हे इतिहासातील सर्वात पवित्र रणांगण झाले. आजही कुरुक्षेत्राला धर्मक्षेत्र म्हणून ओळखले जाते. येथे येणारा प्रत्येकजण आपल्या पापांपासून मुक्त होतो असे मानले जाते. कुरुच्या समर्पणामुळे ही भूमी अमर झाली आणि त्यांची कथा अमरत्व प्राप्त करून धर्माच्या शाश्वत शक्तीचे प्रतीक ठरली. कथा संपली, पण वारसा जिवंत आहे. कुरुक्षेत्राची महिमा आणि राजा कुरूंची गाथा मानवजातीला धर्माच्या मार्गावर प्रेरणा देत राहील.